Hello friends, good afternoon. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ आपला काय आहे तो. तर गायींविषयी माहिती. खूप दिवसापासून ना आपल्याला एक कमेंट येते की गायींविषयी माहिती सांगा, अ, गाय तुमची किती लिटर दूध देते, तुम्ही कितीला आणली, परत ब्रीड काय, तर ह्या सगळ्याविषयी मी माहिती तुम्हाला देणार आहे. मी आणि सुयोग आम्ही दोघं मिळून. तर आम्ही काय आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रो नाही आहोत, पण आम्ही जेवढा अनुभव घेतलाय आणि आम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं आम्ही सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करू. सर्वात आधी तुम्हाला मी आमच्या गायींची नावं सांगते, काय काय आहेत ती आणि आम्ही काय काय ठेवलेली आहेत ती. तर इथून सुरुवात करूया. तर हिचं नाव आहे गौरी, ही आहे डॉली, ही घरचीच पाडी आहे. अ, ही आहे राधा, त्यानंतर ही बाबी, ही सर्वात पहिली गाय आमची. ही आहे वसू, गौरीची पाडी आहे ही. आणि त्यानंतर ही आत्ता झालेली, हिला एक महिना झालाय, हिचं नाव अजून आम्ही ठेवलं नाहीये, ठेवायचं आहे. आणि ही सुद्धा गौरीचीच आहे पाडी. तर वसू आणि ही जी छोटी पाडी आहे आता जिला एक महिना झालाय ती आमच्या गौरीची आहे. आणि ही जी पाडी आहे डॉली, ती बाबीची आहे. राधाची सुद्धा पाडी होती एक, एच एफ होती फुल, पण तिचं तिच्याबद्दल मी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये की, अ, काय झालंय वगैरे, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. आता मी काय सांगत बसत, बसत नाही डिटेल्स, आता फक्त आम्ही आमच्या गायींबद्दलची माहिती सांगणार आहोत. तर आपल्याला ना प्रश्न बरेच आले होते, पण त्याच्या आधी सर्वात पहिला प्रश्न म्हणजे गायींची किंमत किती. तर आपल्या गायींची किंमत किती आहे आता?
गायींची किंमत आता तरी जेमतेम म्हणजे पन्नासच्या रेंजने आहेत त्या दोन्ही पण आपल्या, म्हणजे त्या ह्याच्यात चालल्या आहेत.
हां,
लॉकडाऊनच्या आधी गायींच्या किमती खूप कमी होत्या, तरी म्हणजे पंचवीस तीस चा चाळीसच्या आतमध्येच मिळत होत्या, म्हणजे चांगल्या.
लॉकडाऊनच्या आधी ना गायींच्या किमती कशा ना दुधावरती ठरवायच्या, म्हणजे एक लिटर दुधाला तीन हजार अशी किंमत असायची.
हां
आता समजा एका गाईची कॅपॅसिटी नऊ लिटर दूध देण्याची आहे, तर तिची किंमत आता पूर्वी म्हणजे लॉकडाऊनच्या आधी, अ, एका लिटरला तीन हजार असं ते लोक धरायचे.
हां, म्हणजे पंचवीस ते तीसच्या रेंजमध्ये मिळत होती.
अ, जे हां, म्हणजे घरी आणे आणेपर्यंत तीस हजार त्याची किंमत होते.
हम्म.
आता आमच्या काही म्हणायला गेलात तर एका गाईची किंमत पंचेचाळीस ते पन्नास पर्यंत आहे, म्हणजे आम्हाला इथे आणण्यापर्यंत, हा घरपोच अगदी.
पंचेचाळीस ते पन्नासच्या रेंजने आहेत म्हणजे. हम्म. हां, घरपोच.
परत त्यात दूध किती देतात ही एक कमेंट होती. आता दूध किती देतात ते त्यांच्या खाद्यावर अवलंबून आहे, म्हणजे आपण जसं त्यांना खाणं देऊ त्यावरती, आपण जेवढी मेहनत घेऊ.
हां, तसं आहे. म्हणजे आपल्या मेहनतीवरती आहे. आपण जस जेवढी त्यांची चांगली काळजी घेणार आणि त्यांना जे पोषक आहार वगैरे व्यव- व्यवस्थित वेळेवर प्रॉपर देणार.
हां,
परत पाणी पण त्यांना खूप द्यावं लागतं ह्या गाईंना.
असं नाहीये की नुसतं खाद्य दिलं ते चरले, असं नाहीये.
हां, दर दर दोन ते तीन तासामध्ये त्यांना उन्हाळ्याच्या दिवसात पाणी द्यायला लागतं.
पाण्याच्या बादल्या ठेवायलाच लागतात.
त्याच्यानुसार त्यांची दुधाची क्षमता वाढते, कधी कधी कमी होते असं आहे.
हम्म. आणि परत काय होतं माहितीये, खाद्यामध्ये जरी बदल झाला ना तरी गाई दुधाला कमी येतात.
हां, कमी जास्त होतात.
त्यांचं कसं एकच खाद्य असतं, म्हणजे काय काय गाईंना एकच खाद्य सूट होतं, काय कायना वेगवेगळं पण चालतं असं आहे.
हां.
आता आम्ही जे खाद्य यूज करतो ना, तर हे बघा, हे पहिलंवालं आहे नेचरचं, आणि हे आता आलंय, आजच आलंय दोन बॅग कोल्हापूरवरून.
हां.
तर हे आता आलंय जाफाचं, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीचं ते लोक टाकतात.
हम्म. हे पण चांगलंच आहे. ही एक पन्नास किलोची गोणी असते.
कधी कधी बारामतीचं देतात, म्हणजे वेगवेगळे त्यांच्याकडे जसे अवेलेबल असतील तसे ते लोक पाठवतात.
हां, म्हणजे
तर आता आमच्या गुरांना तर सूट होतच, फक्त ती एच एफ गाय आहे ना राधा, ती कधी कधी नाही खात वेगळं असलं तर.
पण ती त्याचा हां, तिला चव वेगळी लागली की कधी कधी नाही ती खाते, टाक टाकून देते आंबवून.
हा, परत आपल्या कोकणात कसं क्लायमेट पण बदलत राहतो, तर घाटावर तसं नाही. घाटावरती वर्षाचे बारा महिने हिरवा चारा, थंड वातावरण असतं. त्यामुळे ना तिकडून ज्या आपण गाय आणतो ना, तर असं नाही आहे की ते तिकडे दहा लिटर दूध देतात तर त्या इकडे येऊन पण दहा लिटरच दूध देतील.
ते हां, दोन, कारण वरती कसं जरा थोडं थंड आणि त्यांचा जास्त करून हिरवा चारा असतो वर्षाचे बारा महिने, आणि आपल्याकडे फक्त पावसामध्ये हिरवा असतं आणि उन्हाळ्याच्या दिवसातून सुका चारा असतो.
दोन लिटरला तरी त्या कमी उतरतात. हम्म, सुकं असतं,
असं त्याच्यामुळे दोन ते तीन लिटरचा फरक पडतोच. वर दहा लिटर देत असेल गाय तर आपल्याकडे येऊन ती सात लिटरच देणार.
सात लिटरच देणार.
हां, असं आहे.
मग आपण ते कसं देणाऱ्या मालकाला पण काही बोलू शकत नाही की तुमच्याकडे एवढे लिटर दिले आणि आमच्याकडे कमी आली, तर कारण ते आपल्या कोकणातल्या वातावरणाचा फरक पडतो गायींना.
नाही काय बोलू शकत.
तर आम्ही ह्यांची दूध ह्यांचं दूध जे काढतो ते दोन्ही टाईम काढतो आणि डेअरीवरती टाकतो. आता डेअरीचा भाव पण प्रत्येकाकडे वेगवेगळा आहे. आणि आपण कोणत्या डेअरीत टाकतो?
वारणाचे आमचे हां, दोन डेरे आहेत आपल्या इथे.
वारणाचे. इकडे गोकुळ आणि वारणा अशा दोन डेअरी आहेत, पण आपण कुठे टाकतो? वारणा ना, वारणाला टाकतो, कारण सुयोगच जातात डेअरीत, त्यामुळे माझ्या लक्षात नाही पटकन की वारणा की गोकुळ, तर वारणामध्ये ना.
वारणाला. हां, वारणा.
अजून ना आपल्याला एक प्रश्न आला होता, तर त्याचं उत्तर तुम्ही द्या की कोणतं ब्रीड आहे?
आता ही ही आपली गाय ना, ही जर्सी एच एफमध्ये आहे.
हां, जर्सी एच एफ.
हां, आणि आणि ही आपल्या बाबीची पाडी ही ही आपल्या किल्लार पाडी आहे. ही म्हणजे बैल क्रॉस किल्ले, किल्लार जो बैल असतो ना तो क्रॉसिंगची ही.
हां,
ही राधा पण आपली एच एफमध्येच आहे, पण हॉस्टलमध्ये पण येते ती, अशी म्हणजे क्रॉसिंगमध्ये आहे, पण ती प्युअर आहे.
प्युअर. हां, आणि हिची जी पाडी होती ती पण प्युअर एच एफ होती, शंभर टक्के
हां हां, ती एकदमच पूर्ण शप शंभर टक्के एच एफ होती.
आणि ही बाबी हा म्हणजे गावठी पूर्ण नाही, ती थोडी शिंदीमध्ये येते.
बाबी बाबी ना पूर्ण गावठी नाहीये, शिंदी पाडी बोलतात तिला, म्हणजे शिंदी गाय असं काहीतरी म्हणतात, सैवाल सारखी असते ती.
हां शिंदीमध्ये, हां असं. हम्म. हां थोडी त्यामध्ये येते.
हा, थोडी त्या त्या टाईप मध्ये. हा,
हां कारण तिच्या दुधाची थोडी टेस्ट आहे ना ती पण वेगळी एकदम आणि घट्ट आहे एकदम.
वेगळी आहे, घट्ट दूध आहे तिचं, म्हणजे गावठी सारखंच दूध आहे, पण ती पूर्ण गावठी अशी नाही बोलू शकत आपण.
हां. हम्म. आणि ही प्युअर जर्सी आहे.
ही इंजेक्शनची.
ही गौरीला पूर्ण इंजेक्शनची आहे, प्युअर जर्सीमध्ये ही फक्त मारकुट आहे, मारायला येते ती जवळ, ही शिंगाईची एकदम टोकेरी आहे.
ते असं म्हणतात की लहानपणी आपण डोक्यावरून हात फिरवतो ना वासरांच्या, की मग ती वासरं मारकुटी होतात.
हां
आणि ही पण मारकुटीच झाली आहे तिची पण.
ही पण मारकुटीच झाली.
आणि ही बैलाची पाडी आहे, म्हणजे बैल हे झालेलं आहे.
हां बैल क्रॉस झाला हिला पण. म्हणजे ह्यांना जास्त करून आम्ही एच एफची एच एफला एच एफचंच इंजेक्शन देतो, म्हणजे जेणेकरून आपलं जे
म्हणजे जी गाय आहे ना ते तेच आम्ही इंजेक्शन त्यांना देतो, वासरू म्हणजे शंभर टक्के होण्यासाठी आणि आपल्या वातावरणात ऍडजस्ट होण्यासाठी असं आहे.
हां असं म्हणजे की हां असं हां म्हणजे आता आपल्याकडे असं बाहेरून एच शंभर टक्के एच एफची आणली ना कोणती गाय किंवा काही असो, तर ते कसं आपल्या वातावरणाला सूट होत नाही, त्यांना थोडा त्रास होतो गरमीचा वगैरे, त्याच्यामुळे फॅन किंवा वरती थोडासा मा माळा लागतो त्यांना.
हा, आम्ही फॅन वगैरे लावून ठेवलेलं आहे.
जास्त गरमी झाली की त्या खूप धापतात आणि खूप त्रास येतो, त्या दुधामध्ये खूप फरक पडतो. त्याच्यामुळे कसं, आणि जर आपण इकडेच त्यांना एच एफचं वगैरे प्युअर इंजेक्शन दिलं ना त्या गायींना एच एफच्या, तर आपल्या वातावरणा आपल्या वातावरणामध्ये त्यांना सूट होतं ते जे त्यांना वासरं होणार आहेत ती.
हा, हो, हा,
आणि हिला पण आम्ही दोन ते तीन वेळा इंजेक्शन दिलं, ते फेल गेलं, राहिलंच नाही, कारण तिला गरमीचा खूप त्रास होतो. मग हां मग ते आता बाहेर काय काय झालं ते कळलं नाही, ती म्हणजे आली होती हीट हीटवरती, पण ते
ती प्युअर एच एफ आहे म्हणून. ऍक्च्युली त्यांची वाफ ही एकवीस ते एकवीस दिवसात, कधी अकरा दिवसात पण येते.
हां अशी येते कधी कधी
आणि बाहेर जर चरत असल्या तर कसं आपल्याला इंजेक्शन द्यायच्या अगोदर माहिती पण पडत नाही, बैल हे होत.
नाही माहिती पडत, पण ते आता हिला बहुतेक बाहेर बैल क्रॉस झालाय.
हा, ते कळतं आम्हाला. आता कसं जे अनुभवी आहे थोडंफार, आता आम्ही पण दोन वर्षापासून हा ह्या व्यवसायामध्ये आहोत, आम्हाला ते कळतं.
हां असं हां हां म्हणजे थोडंफार आपल्या आम्हाला पण नॉलेज आलंय थोडंफार, म्हणजे माहिती समजायला लागली.
हा,
आणि बाबी तर का आता विनरच आहे पुढच्या महिन्यामध्ये.
बाकी पुढच्या महिन्यात येणार आणि पण तिला पण इंजेक्शन नाही दिलेलं आहे.
हां हिला पण आम्हाला इंजेक्शन द्यायचं होतं, साहिवालचं द्यायचं होतं किंवा गीरचं द्यायचं होतं, पण ते बाहेर
नाही, आपण ते जर्सी जर्सी बैल.
हां ते जर्सी बैल क्रॉस झाला हिला.
हा,
मला ॲक्च्युली हिला गीरचं द्यायचं होतं जास्त करून इंजेक्शन.
गिरचं. हा, आमच्या वाड्यात आता एक गीर नाहीये.
हां हां मला एक गीर पाहिजे होती गाय, म्हणजे म्हटलं बाहेरून आपण विकत आणण्यापेक्षा आपल्या घरचीच तयार झालेली असं असं माझं प्लॅनिंग होतं.
हम्म. हा, ते आता घरची पाडी म्हणजे आमची ही पण घरची आहे वसू, ही पण घरची आहे आणि डॉली पण घरचीच आहे.
हां ही पण वस्तू वस्तू घरचीच आहे. डॉली पण.
तर ह्याच्यावरच एवढं नाही आहे की त्यांना खाद्य दिलं म्हणजे ते दूध वगैरे देतात वगैरे असं. चरून येणं पण इम्पॉर्टंट आहे, पाणी देणं पण इम्पॉर्टंट आहे आणि मेन म्हणजे त्यांना प्रत्येक वेळेला वॅक्सिनेशन देणं पण गरजेचं आहे. म्हणजे त्यांना गोचडी वगैरे होते त्यावेळेला त्यांना प्रॉपर गोळी वगैरे देणं पण गरजेचं आहे, औषध लावणं गरजेचं आहे.
हां, मग ते आम्ही औषध वगैरे पण लावतो असं.
हा, जर गोचड्या वगैरे जरी झालेल्या असतील ना गुरांना तरी त्या दुधाला कमी होतं.
तरी दुधामध्ये जाम फरक पडतो गोचडे असेल तरी.
हम्म. हा, तर मग ते आम्ही त्यांना देतोच. म्हणजे ह्या ज्या मोठ्या गाई आहेत ना त्यांना गोळी येते, जंताची गोळी येते त्यांना, जंताची गोळी येते.
हां, जनताची गोळी असते.
आणि जे वासरं आहेत ना त्यांना जंताचं औषध येतं, म्हणजे लिक्विड येतं, ते त्यांना आंबवणामधून तीन दिवस वगैरे असं द्यायचं. काय काय डॉक्टर सांगतात की एकदा दिल्यानंतर, एक डोस दिल्यानंतर दोन दिवसांनी गॅप करून दुसरा द्या, आणि काय काय जण सांगतात की लागोपाठ तीन दिला तरी चालतं, है ना.
हां, मग ते त्यांचं जे हे असतं त्याच्यानुसार द्यायचं आहे, वयानुसार.
हा, त्यांची जशी वयानुसार द्यायचं. आणि गायींना ती मोठी गोळी येते, एकच असते ती, जास्त नसते.
हां, गाईंची मोठी आहे ती एक गोळी काहीतरी सत्तर रुपयाला भेटते, सत्तर की पंच्याहत्तर रुपयाला.
आणि बा बाकी तर आम्ही महिना दोन महिन्यांनी वगैरे कधी कधी नसल्या तर गोचड्या नाही जास्त लावत औषध, कारण जास्त औषध नाहीये, पण
हां, गोचड्यांचं ते जास्त औषध त्यांना लावलं तरी ते थोडा स्किनचा त्यांना प्रॉब्लेम होतो.
प्रॉब्लेम होतो. आता ही जेव्हा
पण व्यव व्यवस्थित अशी साफसफाई असेल तर माझ्या ह्याच्या वाड्यामध्ये बघा एकदम पूर्ण दोन्ही टाइम मी वाडा एकदम स्वच्छ धुवून काढतो.
आमच्या वाड्यामध्ये दोन दोन्ही टाइम, आता ही लोक आलेत म्हणून तर मातीचे पाय आलेत, पण वाडा एकदमच क्लीन असतो आमचा, म्हणजे स्वच्छता पण गरजेची आहे.
हां, म्हणजे एकदम स्वच्छ असतो. पण ते आता कसं आता पावसा हां पावसाचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे हे ओलं आहे थोडंफार.
ते किती पण फॅन लावलं तरी सुकत नाहीये, पाऊसच तेवढा आहे.
नाही नाही हा नाही, हे नाही सुकत.
हा,
परत ते कसं ते मूत्र वगैरे टाकतात त्याच्यात, ते परत ओलं होतच. हां, आता बघा हे इकडचं सुकं होतं, पण आता हिनं
गोमूत्रामुळे ते सगळं ओलं ओलं. आताच हिने हे केलं त्यामुळे ओलं होणार.
ते परत सगळं ओलं होतं पूर्ण.
म्हणजे झाडत तरी किती वेळ राहणार, जास्त झाडून झाडून पण कसं कोबा गुळगुळीत होऊन जातो ना.
हां हां, असं. आणि आता चरायला पण यांना आम्ही सकाळी बघा आता साडेसातला सोडलं होतं, ते आत्ता आले. म्हणजे ह्या दोघींना तर मी बारा वाजताच घेऊन आलो, पण ह्या पोट भरल्याशिवाय येत नाही आतमध्ये. ती परत हा फिरून फिरून दुसऱ्या बाजून ती परत तिकडे मागे गेली आणि आत्ता आली.
हा, हिचं एक असं आहे की ही पोट भरल्याशिवाय आतमध्ये येत.
असं आहे.
आता ह्या गाईंना आम्ही दोन्ही टाइम दूध काढल्यानंतर आंबवण देतो. आणि आंबवण किती देतो आपण?
आमवान तरी आता पा पावसामध्ये आम्ही आमवान कमी देतो, अंदाज अंदाजे देतो एकदम थोडं थोडंच, कारण ऑलरेडी ते बाहेर हिरवा चाराच खातात. आणि उन्हाळ्यामध्ये त्यांना आमवान पूर्ण एक घमेल्या घमेलं भरूनच द्यावं लागतं.
म्हणजे अडीच तीन किलो असतं ते सर्व मिळून.
तरी हां, असं अडीच ते तीन किलो आंबवण असतं. आता लिटरला तरी अर्धा किलोपेक्षा जास्त खाणं जातं त्यांना. त्याच्यामध्ये आपला गव्हाचा भरडा पण येतो, पत्री पत्री पेंड पण येते, परत ही सुग्रासची गोळी पण येते, असे प्रकारचे.
आता चौथा तर पाचवा सुद्धा प्रश्न आता मला माहिती आहे. आम्ही बोलतच गेलो, जेवढं जेवढं आम्हाला माहिती आहे तेवढं तेवढं. आता तुमच्यापैकी बघणारे, आमचे व्हिडिओ बघणारे पण अनुभवी असतील भरपूर, तर ते पण आम्हाला सल्ला देऊ शकता. कारण आम्ही सुद्धा आता नव नवखे आहोत, म्हणजे आत्ता आत्ता आम्हाला कुठे त्याबाबतची माहिती सगळी म्हणजे येते आहे, माहिती पडते.
हां.
पण नाहीतर मग कसं होईल की काय काय जण एकदमच अनुभवी असतील तर त्यांच्या अनुभवातून त्यांचा अनुभव आणि आमचा अनुभव वेगळा असू शकतो, आहे की नाही?
हो.
तर तुम्हाला पण जर आम्हाला सल्ला द्यायचा असेल तर नक्की देऊ शकता. आणि आता गाय घेण्यावरती, गाय घेताना पण जे नवखे असतात ना ते हंड्रेड पर्सेंट फसले जातातच गाय घेताना.
आम्ही पण पहिले स्टार्टिंगला फसलो होतो एक दोन गायींमध्ये.
आमच्या बाबतीत पण झालं होतं. आणि किती पण आपण जाणकारकडे गेलो ना तरी पण ते आपल्याला कुठे ना कुठे कशामध्ये तरी फसवतातच.
तरी हां. समोर गाई घेताना खूप म्हणजे लगेच डिसिजन नाही घ्यायचा.
हा,
एक दोन तीन दिवस तरी गाईला आपण म्हणजे ब बघा बघायला तरी जायचं किंवा एक दोन वेळा दूध काढायचं दोन टाइम.
दूध काढायला जायचं.
सकाळ संध्याकाळी आपण स्वतः जाऊन दूध काढून घेऊन यायचं.
आमच्या वेळेला तसं झालेलं आहे. तेव्हा कसं आम्ही नवीन, कारण आम्हाला आवडली गाय म्हणून आम्ही आणलो होतो.
झालेलं आम्ही पण एक दोनदा फसलोय. हां. कारण आपल्या अवतीभोवती पण फसवणारे असतातच, पण ते आपण फसवून घ्यायला नाही पाहिजे.
आणि जर नवीन कोण दिसलं ना तर हंड्रेड पर्सेंट फसव
हंड्रेड पर्सेंट फसवतात तो, मग आपल्या जवळचा किती पण असून दे, तो विचार करणार नाही की बाबा हा.
असू दे. हा, काय होतं की जवळचं जरी असलं ना तरी तो आपल्याला एकाकडे घेऊन जाणार, मग त्यांचं आणि त्यांचं काहीतरी कनेक्शन असणार, मग ते कसं आपण त्यांना पण काही बोलू शकत नाही.
हा असं.
ठीक आहे, अनुभवाचे अनुभवातून सगळं शिकायला मिळतं. आणि आम्ही तसं आता बरोबर पारखी केली. आता ही जी आमची गौरी गाय आहे ना, आधी जी आम्ही गाय घेतली होती ती ती तिच्यामध्ये आम्ही फसलो होतो. नंतर आमची दुसरी गाय गौरी होती, तिच्यामध्ये आम्ही बिलकुल फसलो नव्हतो.
हा.
म्हणजे जरी की जरा पैसे आम्ही जास्त दिले आणि ती घाटावरून घेतलेली गाय होती, पण ती दुधाला एकदम भारी होती, तिचं दूध पण घट्ट होतं.
आणि चरायला पण भारी होती असं म्हणजे स्व हा.
आणि ज्यांना ज्यांना आम्ही दूध द्यायचो ना तर ते बोलायचे की ती गाय तुमचं सोनं आहे म्हणून असं.
हा. हा.
पण काय ना, आमचं जरा तळ्यात मळ्यात होतं, मुंबई गाव मुंबई गाव, आणि सांभाळणारं कोणी नव्हतं, त्यामुळे मग ती आम्ही विकून टाकली गाय, असं झालं. पण अजून आम्हाला ती खंत आहे की आम्ही ती गाय दिलेली आहे करून असं.
हा, उगाच दिली असं.
हा, उगाच दिली उगाच दिली असं वाटतं ना. पण आता ठीक आहे, जे झालं ते झालं. आता ही आपली जी गौरी आहे ना, हिचं नाव पण आम्ही गौरी ठेवलं, पहिल्या गायचं होतं म्हणून.
हा. पण आणि ह्या गायींना पण आपण जे ज्या नावानं हे करतो ना त्या नावावर त्यांना समजतात.
सगळ्यांना समजतं, पण म्हणजे आमच्या सगळ्या गायींना समजतं.
हा असं.
आणि आम्ही कसं त्यांच्याबरोबर ते बोलतच असतो ना वाड्यामध्ये वगैरे, म्हणून असं नाही की त्यांचं दूध काढून झालं, खाणं घातलं की आम्ही आपलं बाजूला जातो, असं नाही आमचं.
हा. हा. आणि कसं त्यांच्या जवळपासच असतो आम्ही आणि
आम्ही सुयोग, मी नसली तरी सुयोग सतरा वेळा वाड्यामध्ये येत राहतात, जास्त इकडेच असतात ते.
हो. मी इकडे हा, माझं जरी ते मला कुठे शेण जरी दिसलं ना आजूबाजूला तरी मी ते लगेच बाजू बाजूला करतो.
आणि सुयोग भरपूर वाड्यातच असतात, जास्त करून
हा, कारण मला ते शेणावरती गायी बसलेल्या आवडत नाही अजिबात. मग ते पूर्ण शेण त्यांच्या इकडे लागतं.
आवडत नाही त्यात,
आता ही बघा,
अजिबात शेण नाही अंगाला.
कुठेच नाही अजिबात.
आता ही म्हणाल ना तर ही कशी
ही ही मुद्दामहून ते शेणावरच बसते.
बसते. हा, साफ केलात ना आता की लगेच ती परत शेण टाकणार आणि परत बसणार.
हा, पण तरी पण आहे थोडी क्लीन आहे थोडंफार हे.
आता पावसामुळे स्वच्छ राहिली ती जरा.
हा, स्वच्छ आहे ती. ही ट्रॉली पण एकदम क्लीन आहे.
आता आम्ही जेव्हा इकडे शिफ्ट होण्याचं ठरवलं ना तेव्हा आम्हाला गाई घ्यायची होती, तर आम्ही एक दोन जणांना सांगितलं होतं की आम्हाला गाय हवी आहे म्हणून.
हम्म.
पण ही जी गाय आहे ना ती काय आम्ही बघायला पण नाही गेलेलो आणि काहीच नाही,
हा हा ही गाय टेम्पोतून डायरेक्ट लांजावरून आली, ती आम्ही इकडे रस्त्यावरून उतरवली डायरेक्ट.
रस्त्यावरच उतरवली.
म्हणजे आमचं जरा थोडं किमतीचं वगैरे पाठीपुढं जरा झालं आणि आम्ही इकडेच घेतली डायरेक्ट.
हा, आम्ही फक्त बघितली तिला, म्हणजे आता आपण तिचं काय बोलतो आचळ वगैरे बघतोच ना गायींची, ते सर्व बघून आम्ही जे तिला घेतली ती घेतली, पण ती पण आम्हाला व्यवस्थित भेटली लकीली असं, म्हणजे अजिबात त्याच्यामध्ये फसवापणा नाही झाला.
हां. हम्म. हम्म. काही प्रॉब्लेम नाही. नाही नाही. तर ही गौरी पण तशी आहे, तिसऱ्या चौथ्या महिन्याची आहे, पण ठीक आहे, व्यवस्थित आहे. दुधाला पण प्रॉपर चांग.
तिसऱ्या चौथ्या विणाची म्हणजे तिसरं विणं जर आपण खरेदी केली तिला तेच म्हणजे वसू, आणि चौथं विणं आमच्याकडे झाला,
हां. हां, वसू तिसरं. हां, किंवा पाचवं पण असू शकतं.
पाचवं पण असू शकतं. हा असेल.
पण पण ठीक आहे. ही कशी म्हणजे फिरून चालून चरून येणारी आहे. हिला म्हणजे अं, राहायच्या पाठी राहायला पाहिजे असं काही नाही. आणि अवतीभोवती तिकडेच असतात आणि बरोबर येणार टायमिंगमध्ये त्यांच्या.
हा कुठे जात
नाही तर आपण अं, काय काय गायींना कुठेतरी भलतीकडे लांब जातात शोधून आणा, असा प्रकार आमचा कधीच नाही झाला आहे.
नाही, तसा प्रकार नाही, तसा प्रकार बाबी करते.
हा, ही बाबी आणि ही डॉली करते, कुठे जातात त्याचा पत्ता नाही.
ही बाबी कुठे जाते त्याचा पत्ता नाही. परत तिच्यामुळे ही पण जरा तशी झाली आहे.
ही पण जायला लागली लांब लांब.
आता ही पण तशी नव्हती आधी.
हा, ही पहिली नव्हती. आम्ही ते माती लागली.
तिच्या डोळ्याला काय लावलंय ते माती लागली.
हम्म.
आणि आता ही आहे ना, ही आमची पहिलाच आहे, म्हणजे पहिलंच विणं.
हा, ही फ- ही पहिल्यांदाच वियालेली आहे, फर्स्ट टाइम विण्याची आहे.
पण मी सल्ला देईन माझ्या मते, म्हणजे आता मला मी जेवढा अनुभव आता घेतलाय तेवढं, तुमचं काय मला माहिती नाही ते तुम्ही पण सांगा.
राधा. हा.
पहिल्या विणाची गाय घेऊ नये,
नाही, पहि पहिल्याच तर ऍक्च्युली नाही पाहिजे, कारण ती खूप मस्ती करते. आता ही राधा पण आमची खूप मस्ती करते. ही जेव्हा आम्ही हिला आणलं ना त्यावेळी ही प्रज्ञा इकडे तिच्या इथे उभी राहायची डोक्यावर हात फिरवत आणि मी दूध काढायचो, तरी सुद्धा ती मस्ती करायची, त्यावेळी लाता वगैरे उचलायची.
कारण ती लाता मारायची.
पण ते आता हा,
म्हणजे तिचं पहिलं विणं झालेलं होतं, तिला सवय नव्हती म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
मग नंतर ते बाय बाय अशी डोक्यावरती हात फिरवून फिरवून ती.
मी तिला कितीतरी लाडी गोडी लाव, आणि नंतर तिला एवढी सवय झालेली ना की ती मी म्हणायची सुयोग ना की तुम्ही घ्या काढायला, आपण सवय मोडूया तिची, तर ती मला बघत राहायची दरवाजाकडे.
हा. हा. हा, मग ज्यावेळी मी एकटाच बसायचो ना दूध काढायला, म्हणजे एकट्याची सवय करण्यासाठी, तर त्यावेळी ती दरवाजाकडे बघायची, ही अजून का नाही आली, प्रज्ञा का नाही आली, अशी वाट बघत बसायची.
हम्म.
पण ती नंतर नंतर ती आली लाईनवरती.
नाही आता नाही, आता ती व्यवस्थित.
आता काय टेन्शन नाही मला, पण ती आहे व्यवस्थित आता. पण गाय घेताना अं, कधी पण दुसऱ्या किंवा तिसऱ्या विण्याची पाहिजे, म्हणजे ती प्रॉपर गाय, गायला दूध पण जास्त असतं आणि व्यवस्थित रुळलेली असते गाय, आणि तिला सवय असते दुधाची वगैरे काढायची असं.
हा हा बरोबर. आणि पहिलं कसं पहिलं तर चांगल्या नसतात असं नाहीये, पण कसं जे नवखे असतात ना त्यांनी तरी घेऊच नाही.
पहिलं हा, त्यांना पहिल्याच नाही पाहिजे, कारण ती खूप मस्ती करते आणि आपल्याला कसं हात वगैरे आपण डायरेक्ट घालायला भीती वाटते ना.
हा
असं म्हणजे जुनी लोक असतात ते डायरेक्ट बिंदास बसतात, त्यांना काय सवयच असते.
ते बिनधास्त बरोबर.
पण जे नवीन लोक असतात त्यांनी तरी दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेळेची गाय घ्यावी जेणेकरून.
<laughs> राधाच्या वेळेला ना आम्हाला खूप एक दोन जणांनी असं सांगितलं होतं की तिच्या पुढ्यात ना आंबवण ठेवून बघा, तर मग ती दूध काढायला वगैरे देईल. तर आम्ही एकदा तसं बघितलं होतं, पण तरी सुद्धा नाही देत. आणि आम्हाला ऍक्च्युली ती सवय लावायचीच होती. आमच्या कुठल्याच गुरांना पुढ्यात आंबवण देऊन दूध काढायची सवय नाहीये, किंवा कधी कधी वासरं एक साईडला लुचत ठेवायची आणि दूध काढायची ही पण सवय नाही.
हां. कधीच नाही.
एकतर आम्ही आधी तरी लुचवतो वासरांना, नाहीतर दूध काढून झाल्यावर तरी लुचवतो, असं करतो.
हो तिचं हां.
आणि आंबवण पण देण्याची अशी नाही. एकदा दूध काढून झालं ना की मग त्यांना आम्ही आंबवण वगैरे देतो. दूध कसं काढायचं, कारण दोघांना पण काही येत नव्हतं, माहिती नव्हतं काढायचं. मग नंतर आम्ही जेव्हा वाडा बांधायचं ठरवलं आणि एक गाय घ्यायची ठरवलीच, पण त्याच्या आधी कल्पनाताई म्हणून आहे, ती आपल्या व्हिडिओमध्ये भरपूर वेळा दिसते. तिचं पण हे इकडचंच गाव, इकडचंच घर आहे, पण ती मुलांच्या शिक्षणासाठी देवरुखला राहते सध्या तरी. आता ती परत इकडे येणार आहे. तर तिच्या तिची गुरं होती आणि ती घाटावरची आहे, त्यामुळे तिला काय लहानपणापासून दूध काढायची सवय. तर तिने पहिलं मला शिकवलं दूध काढायला. म्हणजे मी शिकली पंधरा दिवसातच दूध काढायला शिकली.
हां, हिला
आधी आपलं पाव लिटर वगैरे यायचं, जमत नव्हतं काढायला, नंतर नंतर अगदी येत होतं. मग आम्ही एक गाय आपलं गणेश पूजन वगैरे केल्यानंतर एक गाय आम्ही घेतली वाड्यामध्ये, आणली आतमध्ये. त्याच्यानंतर मग सुयोग शिकले,
हां, मग गाय आमची गाय पण वाड्यामध्ये आली, पूजा वगैरे सगळं झालं, तरी सुद्धा मला काही दूध काढायला येत नव्हतं, हीच काढायची दूध.
मीच काढायची.
मग त्यानंतर हिने मला शिकवलं दूध काढायला.
हा,
मग ते हळूहळू आम्ही मग दोघे पण काढायला लागलो दूध असं.
आता काय दोघं, आता काय आम्ही दोन्ही साईडनी बसून पण काढतो.
मग ते मी हां हां पहिली गौरी गाय आमची होती ना, तिचं आम्ही दु दुशीकडून दोघं पण बसायचो दूध काढायला.
हा,
आणि हिचं पण दुशीकडून आम्ही पहिलं काढलं होतं ना दूध.
मी तू ह्यांना मी त्या गौरीवरती शिकवलं दूध काढायचं.
हां हां, गौरीवरती शिकलो.
आणि ती दुसरी आपली पहिली मोठी होती ना, तिला ह्यांना तिची जमायचं नाही, ती मी एकटीच काढायची.
हां. नाही नाही तिला कारण पहिली गाय होती आपल्या राधासारखीच होती, एचएफच होती, प्युअर एचएफ हॉस्टन होती बुंडी.
याच्यापच होती ती पण गोंडी. हा,
तिचं मला दूध काढायला जमायचं नाही, मग तिचं हीच काढायची दूध.
<laughs> आणि हिच्यावरती पण दोन्ही साईडनी बसलं ना, म्हणजे दोन्ही साईडनी दूध काढलं तरी चालतं असं.
हां, पण आणि दोन्ही साईडने जेव्हा आम्ही बसतो ना हिचं दूध काढायला, तेव्हा ही एक तांब्या तरी दूध जास्तच देते.
हा,
कारण दूध काढताना पण कसं आहे, जेवढं तुम्ही फास्ट दूध काढाल ना, तेव कमी वेळेमध्ये दूध काढाल तेवढं ती दूध तुम्हाला जास्त देणार गाय असं आहे.
तेवढं ते <laughs>
आणि हळूहळू रेंगात काढलं दूध तर गाय पाना मारते आणि दूध पण कमी देते.
पाणा मारते. आता मी ज्या जिच्याकडे शिकली ना कल्पना ताईकडे, तिची पण भुंडीच पाडी होती. तिचं नाव काय होतं? नाही, बंटी. बंटी तिचं नाव बंटी होतं.
बंटी नाही, बंडी बंडी.
बंडी, हा बंडी होतं तिचं नाव.
हां
ती आता दुर्दैवाने नाही आहे गाय ती. पण ती गाय ती पण पहिलीच पहिलट करत होती ना पाडी, पहिलट करत होती.
हां, पहिलेच करत होती.
पण कल्पनाताईने तिच्यावर मला शिकवलं दूध काढायला.
एकदम गाय साधी, एकदम गरीब गाय, अजिबात नाही.
साधी जरा पण पाय नाही उचलायची, काय नाही. आणि तेव्हा काय मला अनुभव पण नव्हता की गाया लाता मारतात की काय करतात हे काहीच नाही माहिती.
हां
मी बिंदास जाऊन बसायची आणि तिच्यावरती दूध काढायची. पण तिच्या सगळ्या गायी मी हातात घ्यायची, म्हणजे काढण्यासाठी दूध वगैरे, कारण आम्ही महिनाभर आमची गाय तिच्या वाड्यात ठेवली होती.
हां, आमचं आमचं हे बांधकाम चालू होतं त्यावेळी.
आमचा गाडा आमचा वाडा बांधेपर्यंत. मी आता बाकी सगळ्यांचे दूध काढू काढू शकते आणि ते पण हार्डली दहा पंधरा मिनिटामध्ये किंवा दहा मिनिटामध्ये पण चार चार पाच पाच लिटर एका टायमाचं दूध मी काढू शकते. आणि आता सुयोग पण काढतात तेवढंच, कारण कधी कधी आता सकाळच्या वेळेस मी घरातली कामं आवरत असेल तर ते दूध काढून मोकळे होतात. आणि हिला लेडीजची सवय आहे. काय काय गुरांचं असं पण असतं हा की त्यांना जेंट्सची सवय असते किंवा लेडीजची सवय असते, पण हिला तशी लेडीजची सवय आहे. तर हिचं पण स्टार्टिंगपासून मीच दूध काढायचे. शिकायचं मनात ठरवलं की सगळं शिकता येतं. तर तुम्हाला जी माहिती हवी होती ती तर तुम्हाला मिळाली आहे. आणि व्हिडिओ आजचा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.